भीमा कोरेगाव हिंसाचारानंतर 3 जानेवारी 2018 रोजी कोल्हापुरात आंबेडकरी जनतेने आंदोलन केले होते. या प्रकरणी पोलिसांनी 1750 भीमसैनिकांवर गुन्हे दाखल केले होते. राज्य सरकारकडून हे गुन्हे मागे घेण्याचे आश्वासन दिल्यानंतरही न्यायालयाकडून काही जणांना समन्स बजावल्याने आज RPIचे प्रदेश सचिव प्राध्यापक शहाजी कांबळे यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान गुन्हे मागे घेण्याबाबतची कार्यवाही आठवड्याभरात पूर्ण करण्याचे आश्वासन त्यांनी शिष्टमंडळाला दिले आहे.
भीमा कोरेगावच्या ऐतिहासिक स्तंभाला मानवंदना करायला गेलेल्या जवळपास 20 लाख आंदोलकांच्यावर काही मनुवादी सडक्या मेंदूच्या प्रवृत्तीने जो हल्ला केला त्याच्या निषेधार्थ कोल्हापूरमध्ये प्रचंड मोठं आंदोलन झालं, जनआंदोलन झालं आणि या आंदोलनाला विरोध करणाऱ्या प्रवृत्तीने गोंधळ घातला. त्यामुळं कोल्हापूर जिल्ह्यातल्या 1750 भीमसैनिकांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले आणि खोटे गुन्हे दाखल करत असताना आम्ही सरकारला ठणकावून सांगितलं की 10 मिनिटाच्या अंतरावर 5 पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल होत आहेत. हे धादांत चुकीचं आहे आणि आंबेडकरी चळवळीला अडचणीत आणण्यासाठी केलेलं हे कारस्थान आहे आणि त्याच्यासाठी गुन्हे मागे घेतले पाहिजेत. वारंवार पाठपुरावा केलेला आहे आणि हा पाठपुरावा करत असताना जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार प्रकाशरावजी आबिटकर साहेब यांनी जिल्हा प्रशासनाला मिटिंग घेऊन आदेश दिलेले आहेत. त्या पद्धतीनं प्रशासनानं आता कामाला सुरुवात केलेली आहे.
उपजिल्हाधिकारी संजय तेली यांनी उद्या दुपारी पोलीस अधिकाऱ्यांशी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे संवाद साधून प्रशासकीय कार्यवाही पूर्ण होणार असल्याचे सांगितले आहे. प्राध्यापक शहाजी कांबळे यांनी भीमसैनिकांना दोषमुक्त करण्याची जबाबदारी प्रशासनाची राहणार असल्याचे BPNशी बोलताना सांगितले आहे.
आज न्यायालयानं भीमा कोरेगावच्या गुन्ह्यातील 120 आंदोलकांना समन्स बजावलेला आहे न्यायालयात हजर राहण्यासाठी. Juna Rajwada police station, Gandhinagar police station, Ispurli police station, Karveer police station, Shahupuri police station आदी पोलीस स्टेशनमधून न्यायालयानं समन्स बजावलेला आहे. न्यायालयाचा आम्ही आदर करतो. न्यायालयामध्ये आमचे आंदोलक हजर राहिलेले आहेत. आज शासनाच्या वतीनं चालू असलेली प्रोसिजर कलेक्टर आणि SP साहेबांनी न्यायालयापर्यंत पोहोचवावी. गुन्हे मागं घेण्याचं काम चालू आहे. आमचे आंदोलक यामध्ये किती त्रस्त होत आहेत ही भूमिका आज सांगितलेली आहे. या 120 लोकांनी आज न्यायालयाचा आदर राखून न्यायालयामध्ये स्वतःची हजेरी लावलेली आहे. या सर्वांना दोषमुक्त करण्याची जबाबदारी आंबेडकरी जनता आणि जिल्हा प्रशासनाची आहे.
यावेळी रिपाई जिल्हा उपाध्यक्ष संजय जिरगे, जिल्हा सचिव सतीश माळगे, कबीर नाईक नवरे, शेखर संदे, बाळासाहेब कांबळे, बटू बामटेकर, प्रवीण आजरेकर आदी उपस्थित होते. BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.